शेतकरी मित्रांनो नमस्ते. आनंदाची बाब आहे की पुन्हा एकदा आपण ह्याच्यामध्ये एप्रिल मार्च एप्रिलमध्ये आपण फ्लावर आणि वाळका केली होती. त्याच्यानंतर आपण एक महिना दीड महिना या शेतामध्ये विसावा दिला आणि फ्लावर केला. आता फ्लावरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की welcome कंपनीचा तीनशे तीन फ्लावर जो आत्ता माझा जवळजवळ एक एकर फ्लावर होता, त्यामध्ये हा एक नऊ दहा गुंठ आणि बाकीचा सगळा welcome कंपनीचा तीनशे तीन फ्लावर होता. तर तो फ्लावर शेतकऱ्यांना विनंती आहे माझी की तो फ्लावर पावसाळ्यामध्ये काळ्या रानात, शब्द नीट आहे का, काळ्या रानामध्ये लावू नये. त्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, तर त्या झाडाची ग्रोथ अजिबात होत नाही. आता त्याच्या शेजारीच आपण दोन हजार झाड सिजंटा कंपनीचं पंधरा बावीस लावले आणि नामदारचं सेंट गड्डा कोबी लावला आहे. पण मला त्या कंपनीचा कोबीचाही रिझल्ट बरोबर आला नाही आणि फ्लावरचाही आलेला नाही. काळ्या रानामध्ये तर तो येत नाही आहे. आणि मीच नाही, माझ्याबरोबर मी माझ्या चार पाच मित्रांना त्यांना सल्ला दिला होता की welcome तीनशे तीन लावा, कारण आम्हाला पण असंच एका म्हणजे काय म्हणूया यूट्यूबच्या माध्यमातून याच्यातून आपण तो व्हिडिओ पाहून गट फ्लावर लावला, पण आपल्याला काय तो वाटला नाही आहे. ती कंपनीवाल्यांची पण व्हिडिओ बरेचसेच बघितले, पण त्या जोगा माल आला नाही. माझी विनंती आहे की तीनशे तीन फ्लावर पावसाळ्यात लावू नये काळ्या रानामध्ये तरी, ही विनंती आहे. आता आपण आजचा व्हिडिओ का बनवतोय या मुद्द्यावर येऊया शेतकरी मित्रांनो. तर ह्या शेतामध्ये आपण तीन हजार झाड लावलेलं आहे. ह्या बाजूला थोडीशी कीड आहे आणि ती कीड कंट्रोल होईना झाली असं दिसायला लागले. मग कीड कंट्रोल का होत नाही, म्हणजेच काय की पावसाळ्यामध्ये कीड कंट्रोल होत नाही, ही फार मोठी शेतकऱ्यांची समस्या आहे आपल्या. मग ही समस्या काय येते, तर औषध तर तेच आहे, प्रोक्लेम असू दे, डेलिकेट असू दे, प्रोपेक्स सुपर असू दे, असे जे काही आपण औषधं मारतो पण ते औषधामुळे आळी मरत नाही. मग याचं कारण काय असेल, तर याचं मेन कारण जे असतं ते पावसाळ्यामध्ये जो पाऊस पडतो आणि तो पाऊस पडलेल्या पावसामुळं रानाचा आणि पाण्याचा वाढलेला पी एच. ह्या पी एचमुळं काय होतं, तर आपण जे औषध पाण्यामध्ये मिक्स करतो त्या औषधाचं कार्य जे आहे, जे कार्य करायला पाहिजे ते पी एच वाढला की पाण्याचं ते औषध कार्य करत नाही आणि त्यामुळे आपली अळी मरत नाही. आता पावसाळ्यामध्ये इतर ऋतूपेक्षा जास्तीत जास्त प्रजनन असतं.
जास्तीत जास्त कीड येते. मग फवारणी आणि मॅनेजमेंट स्वच्छता बी पाहिजे राहणार नाही तर फार अवघड आहे माऊली, लय बेकार शेतकऱ्याची अवस्था. आज चालू वर्षी आता मला एक तीन चार लाखाला तर हा त्या welcome तीनशे तीनमुळे फटका बसलाय. खरं तर मी मा थोडंसं नाराज पण आहे, पण या प्लॉटमध्ये तिथं जे इन्व्हेस्टमेंट केली होती ते हे ह्या प्लॉटमध्ये खर्च निघून जाईल असं मला वाटतंय. आता या प्लॉटचं शेड्यूल सांगायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो तर आपण याच्यामध्ये हा एकोणतीस तीस दिवसाचा झाला असेल असं मला वाटतंय. आणि ह्या तीस दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटला एकही पाणी दिलेलं नाही आहे, कारण मेमध्ये जो पाऊस पडला आणि त्या पावसाच्या ओलीवर आपण झाडं लावली आणि एक कीटकनाशकच्या एक तीन तीन फवारण्या झाल्या आणि ह्याच्यामध्ये जे एक कंपनीनं मला एका औषध दिलं होतं, इन इंडी ॲग्री नावाचं ग्रो मॅजिक जे आहे, ह्या ग्रो मॅजिकचं मला औषध म्हणजे त्यांच्याकडे माझा एक मित्र होता, त्या मित्रानं मला दिलं होतं की याची फवारणी करा पाटील साहेब काय फरक जाणवतोय बघा. काय फरक सांगायचा आता हे काय आहे ग्रो मॅजिक म्हणजे, तर ही कॉम्बी आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे यामध्ये मायक्रोन्यूट्रन आहेत आणि कॉम्बी आहे. ही कॉम्बी म्हणजे काय तर एन पी के सोडून जे काय आपल्याला शेतामध्ये सतरा प्रकारचं अन्न लागतं त्यामधले नत्रस्फुरण पालाश एन पी के सोडून जे काय बाकीचे जे घटक लागतात अन्न घटक ते याच्यामध्ये आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहू शकताय. मग आता हे औषध मला ज्यावेळेला आपण याची फवारणी केली आणि झाडाचं पान झाडाची काळोखी ही आवडल्यानंतर पुन्हा आणखीन मी हा एक पुडा मागवला आहे. आता आपण याच्यामध्ये आळी कंट्रोल होईना झाल्या, म्हणजे आपण नेहमी जे वापरतो ते औषध वापरून सगळं आळी कंट्रोल होईना झाल्या, म्हणून आपण ह्या इन इन इंडिया ॲग्रेचंच ऑर्गॅनिक आहे, ते पण ऑर्गॅनिक आहे आणि हे पण ऑर्गॅनिक आहे. मग पहिला आपण पसुरा कंपनीचा शेतकरी मित्रांनो ऑर्गॅनिक औषधं वापरत होतो. आता हे एक आपला मित्र जो आहे तो एका कंपनीचे काम करतोय, त्याच्या माध्यमातून हे औषध आणले. रिझल्ट आपण पुढच्या वेळेला बघणार आहे की याचा रिझल्ट आला आहे म्हणून आपण हे घेतलं आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो सांगायचं म्हटलं तर असं कोणतं जर औषध घेतलं आणि जर रिझल्ट नाही आला तर शेताचं आणि शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं, ते नुकसान परवडत नाही. म्हणून आपण पण काय करणार आहे तर सुरुवातीला ह्यात जिकडं आळी आपल्याला जादा वाटत्या त्या बाजूला एक पंपाच्या साह्यानं पानं पण कुरताडली आणि आळी पण ओपनली दिसते. एक पंपाच्या साह्या एका एक पंपाचं औषध हे आपलं घेणार आहे आणि त्याच्यावरती फवारणी करणार आहे. मला रिझल्ट आवडला तर व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे आळी मेली नाही मेली हे. <clears throat> आता ह्याच्यामध्ये आपण पावसाळ्यामध्ये आपण काय पिकाचे नियोजन केलं पाहिजे आहे, तर यामध्ये पावसाळ्यामध्ये आपल्याला करपा, भुरी, दावण्या, घाण्या, घाण्या रोग हा सगळ्यात करप्यामधला जो प्रकार आहे तो फार वाईट आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला एक शेड्यूल अँटीबायोटिक म्हणजेच बुरशीनाशकची पण आवश्यकता आहे. आणि पावसाळ्यामध्ये नत्र जादा देऊ नये, कारण बघा मी लागवड म्हटलं असा तर ह्यामध्ये दहा सव्वीस अखंड रानामध्ये कमीत कमी एक दोन पोतं तर लागवडीचं लागतं, पण या सगळ्या संपूर्ण शेतामध्ये दहा सव्वीस फक्त दहा किलो म्हणजे नाममात्रच लागवड घातल्या. आणि आपले करंजी, अशोक ॲग्रोची करंजी मासळी ही माझ्याकडे शिल्लक होती. आता मे बी पाच सात महिने झाले, आठ महिने झाले मला वाटते, आमचे वडील आजारी होते त्यामुळे मी काय परत खरेदीच केलेलं नाही. मग त्यातली जी शिल्लक राहिल्या त्याच्यावरती ह्या ग्रो मॅजिक आणि ह्या दोन फवारण्या. आता फवारणीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर कीटकनाशकच्या ज्या तीन चार फवारण्या झाल्या त्या फवारणीमध्ये आम्ही सुरुवातीला पहिल्यांदा मोकळ्या रानामध्ये ॲसेटाप्रोगरची फवारणी केली. मोकळ्या रानामध्ये प्रमाण ज्यादा घेऊन केली, म्हणजे असणारे जे काय मातीत भुईत शेतात कीड असेल ते कीड कंट्रोल व्हावी म्हणून. त्याच्यानंतर झाडं लावली आणि झाडं लावल्यानंतर अकराव्या दिवशी बेनिमिया नावाचं कीटकनाशक प्लस टॉनिक आहे त्याची फवारणी केली. आणि त्याच्यानंतर परत एक सात आठ दिवसानंतर प्रोपेक्स सुपर घेतलं. परत अठ्ठावीस एकोणतीसाव्या म्हणजे आत्ता मागली जी फवारणी झाली ती एक बेनिमियाची झाली. आणि लगेच चार पाच दिवसानंतर प्रोपेक्स सुपरची फवारणी घेतली आणि त्या प्रोपेक्स सुपरच्या फवारणीमध्ये आपल्याला रिझल्ट आला नाही. मग आपल्याला रिझल्ट आला नाही म्हणजेच बऱ्याच शेतकऱ्यांना रिझल्ट येणार नाही औषधांचा. त्याचं कारण काय तर पाण्याचा पीएच. मग पीएच कसा कंट्रोल करायचा शेतकरी मित्रांनो, तर त्याला पाण्याचं पीएच कंट्रोलचे एक लिक्विड पण मिळतं आणि आपल्याला जर ते लिक्विड नको असेल, आणायचं नसेल किंवा मिळत नसेल तर सरळ शंभर लिटर पाण्यामध्ये एक अर्धा लिंबू जरी तुम्ही पिळलासा पाण्यामध्ये तरी पण पीएच कंट्रोल बऱ्यापैकी होतो, शंभर टक्के होत नाही पण बऱ्यापैकी होतो आणि एक चांगला रिझल्ट भेटून जाईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा आवड म्हणजे कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये आपण सांगायचं आहे. मग नंतर मग जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला, आपल्या कमेंट आल्या, लाईक आला आणि व्ह्यू जर चांगले आले तर नंतरचा पण व्हिडिओ आपण पुढचा ह्या औषधाचा पण आपण बनवू. आणि शेती सल्ला मार्गदर्शन तर आपण ग्रुपच्या माध्यमातून देतोय शेतकरी मित्रांनो, पण अजूनही आपल्याला काही शेतात मध्ये आता माझा बी प्लॉटचं थोडं नुकसान झालं आहे, त्यामुळे आता थोडा माझ्याकडे वेळ पण आहे. जास्तीत जास्त आपण पुढं कुठल्या पिकाला बऱ्याच वेळा चांगले चांगले कृषी अधिकारी असो नाहीतर चांगले चांगले काय म्हणूया कंपनी असू दे किंवा बुद्धिमान माणसं असू दे, ते पुढं भाजीपाल्याला कोणत्या भाजीला काय दर गावल कसं ते काय सांगता येत नाही. अहो असे काय नाही, लागण किती झाल्या, निसर्ग काय सांगतो याच्यावर फार अवलंबून असतं. त्यामुळे एक आपलं जजमेंट आहे, हे वैयक्तिक माझं जजमेंट आहे की कधी कधी बसतं, दहा वेळा बसतं तर एक दोन वेळा फेल पण जातं, पण पुढच्या वेळेला आपण भाजीपाल्याला कोणत्या किती कसा हे मागल्या व्हिडिओमध्ये जो दोन महिन्यापूर्वी केलता, दोन तीन महिन्यापूर्वी, त्यामध्ये सांगितलं होतं की मे एंड आणि जून स्टार्ट तुम्हाला अनुभव आला असेल, काही बी घ्या चाळीस रुपये पावसाळ्यात.
तर आपलं जे जजमेंट होतं ते जजमेंट सक्सेस झालेलं आहे. आणि असे बरेचसे जजमेंट म्हणजे काय म्हणूया दहापैकी नऊ नऊ दहाच्या दहा जजमेंट सक्सेस झाले. पण कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो की एखादा जजमेंट आवक वाढली किंवा उत्पन्न वाढलं, निसर्गानं चांगली साथ दिली तर शेतकऱ्याला उत्पादन जास्त वाढतं आणि जास्त वाढल्यानंतर बाजारामध्ये आवक झाली, आवक वाढली म्हटल्यानंतर दर थोडाफार कमी होतो. व्हिडिओ पुन्हा आणि एकदा सांगतो, आवडला की एक कमेंट, एक लाईक आणि तुमच्या मित्रापासून पोच करणे, थोडं शेअर करा, एवढंच सांगतो. जर जा चांगले बऱ्यापैकी व्ह्यू झाले तर आपण आठवड्यातून एखादा तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.